मुळात राज्य सरकार 1 रुपयाच्या नावाखाली हे जे 4 ट्रिगर त्यांना काढून टाकायचे होते, हा त्यांचा मूळ उद्देश होता. दुसरी गोष्ट, त्यांना जो वाढीव खर्च येत होता तो त्यांना कमी करायचा होता. शेतकऱ्यालाच जाणार असतील, यामध्ये राज्य सरकारचा केंद्र सरकारचा कुठलाही रोल असणार नाही. मग ह्या योजनेचं नाव पंतप्रधान पीक विमा योजना कशासाठी, ते शेतकरी पीक विमा योजनाच करायला पाहिजे. आपल्या एकंदरीत मुलाखतीतला हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण राज्य सरकारनं का बदल केले हे सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, राज्य सरकारवर बोजा खूप वाढला. मग राज्य सरकारने आता दात करून पोट भरण्याचं काम सुरू केले. कुठं 4 ट्रिगर अतिशय महत्त्वपूर्ण 4 ट्रिगर होते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग मोकळा होता. राज्य सरकारने बदल करून वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवण्याचे मार्ग बंद केले. त्यानंतर आता आम्हाला शेतकऱ्याचे जेव्हा फोन येत आहेत की आम्ही यामध्ये तक्रार करावी का, मुळात तक्रार करण्याचं ऑप्शन पर्याय शिल्लक ठेवला नाही, म्हणजे शेतकऱ्याला मिळणार नाही. तुमचं कितीही नुकसान हो, पीक विमा योजनेमध्ये तुमचं जे काही नुकसान तुम्हाला मिळणार आहे ते फक्त पीक कापणी प्रयोग आधारित आहे, ते सीझनच्या शेवटी, आणि ते हमी भावाची तरतूद आहे. त्याचं सूत्र आहे की बाबा लागवड खर्चावर तुमचा उत्पादन खर्चावर तुम्हाला 50% नफा.
उत्पादन.
राज्य सरकारला तो फॉर्म्युला परफेक्ट लागू होतोय, तो शेतकऱ्याला हो का न हो, पण राज्य सरकारला परफेक्ट लागू होतो, लावून घेतो, मग शेतकऱ्याला देणार नाही तो फॉर्म्युला.
सरकार स्वतःला लावून घेतोय, पण शेतकरी.
अशी परिस्थिती आहे आता.
महाराष्ट्र राज्य सरकारनं पंतप्रधान फसल विमा योजनेत अनेक बदल केलेत, ज्या बदलामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय किंवा त्यांचा तोटा होतोय. पण हे शेतकऱ्यांना आतापर्यंत तरी लक्षात आलं नाही. पण मागच्या काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकरी जेव्हा पीक विमा त्यांनी जे उतरविला होता तर त्याच्यावर ज्यावेळेस ते क्लेम करत होते त्यावेळेस त्यांच्या लक्षात यायला लागलं की क्लेम तर करता येतोय, पण ते क्लेम करून त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कारण राज्य सरकारनं जे ट्रिगर बदलले त्या ट्रिगरमध्ये असं आहे की त्याचं जे शेतकऱ्यांना जो विमा भेटणार आहे तो पीक काढल्याच्या नंतर जे काही सर्वेक्षण होतील किंवा त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी हा पीक विमा भेटणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना हा मुद्दा उशिरा कळाला. पण गेली ज्यावेळेसपासून या पीक विमा योजनेत बदल झालेत किंवा बदल करण्यात येत आहेत त्यावेळेसपासून या पीक विम्याच्या संदर्भात आवाज उठवणारे पीक विम्याचे अभ्यासक हेमचंद्र शिंदे सर माझ्यासोबत आहेत. सर्वप्रथम मी सरांचं स्वागत करतो.
नमस्कार.
सर आम्हाला हे सांगा की केंद्र सरकारची फसल बीमा योजना आहे, त्या फसल विमा योजनेत राज्य सरकारनं कुठले बदल केलेत आणि तो बदल करण्याचा मुळात राज्य सरकारला अधिकार आहे का?
केंद्र सरकारची जी योजना होती ती शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं चांगली योजना होती. पेरणीपासून ते काढणीपर्यंत संरक्षण अशी ती योजना होती.
राज्य सरकारला याच्यामध्ये बदल करता येतो, पण राज्य सरकारने किती बदल करावा याला काहीतरी मर्यादा असली पाहिजे. आत्ता राज्य सरकारने जे काही बदल केलेत त्यामुळे योजनेत रामच राहिला नाही, शेतकऱ्यांनी विमा भरण्यात अर्थ राहिला नाही. 4 ट्रिगर काढलेत. हे 4 ट्रिगर अतिशय महत्त्वपूर्ण 4 ट्रिगर होते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग मोकळा होता. राज्य सरकारने बदल करून वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवण्याचे मार्ग बंद केलेत. याच्यामध्ये 2 ट्रिगर हे व्यापक स्वरूपात होते, तर 2 ट्रिगर वैयक्तिक स्वरूपात नुकसान भरपाई मिळवून देणार होते. पेरणी न होणे या परिस्थितीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत होती आणि त्यानंतर स्थानिक हंगामातील प्रतिकूल परिस्थिती ज्यामध्ये 25% अग्रिम येतो, हे 2 व्यापक स्वरूपातील ट्रिगर काढले. त्यानंतर स्थानिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान हे जे 2 ट्रिगर होते जे शेतकऱ्यांना वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवून देत होते, ते 2 ट्रिगर काढले. असे 4 ट्रिगर काढल्यामुळे ह्या योजनेत काही राम उरला नाही.
तुम्ही म्हणलात की या जो योजना आहे पीक विमा योजनेचं, ह्या पीक विमा योजनेचं नाव बदलून शेतकरी पीक विमा करणं गरजेचं आहे. नेमकं काय असं वाटतं?
मुळात आता ही जी बदललेली योजना आहे ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी चालवलेली योजना अशी आहे. जर आपण आकडेवारी लक्षात घेतली तर एकदम परफेक्ट आकडेवारी नाही, पण एक ढोबळ मानाने आपल्याला समजावं म्हणून मी तुम्हाला उदाहरणात सांगतो. यावर्षी साधारणपणे 533 कोटी शेतकऱ्यांचा प्रीमियम आहे, 924 कोटी राज्य सरकारचा, 924 कोटी केंद्र सरकारचा, असा मिळून साधारणपणे 2300 कोटीच्या आसपास प्रीमियम.
केंद्र.
आपण एक ढोबळ मानाने असं गृहीत धरू की 2500 कोटी प्रीमियम जमा झालाय. त्यामध्ये शेतकऱ्यांचा 500 कोटी, राज्य सरकारचा 1000 कोटी आणि केंद्र सरकारचा 1000 कोटी. आपण जर 2022-2021ची आकडेवारी बघितली, पीक कापणी प्रयोग आधारित जी नुकसान भरपाई ती 15 ते 20% आहे आणि यावर्षी तो एकमेव बेसिक ट्रिगर जो आहे पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई देण्याचा तो शिल्लक आहे. त्या आधारे जर शेतकऱ्यांना 20% नुकसान भरपाई दिली 2500च्या 20%, तर ती 500 कोटी होते. 500 कोटी तर शेतकऱ्यांनी जमा केलेले आहेत. म्हणजे काय झालं, शेतकऱ्यांनी एक पूल अकाउंट काढले, त्यामध्ये असं ठरवलं की बाबा आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊ, एक निधी जमा करू आणि आपल्यापैकी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्यांना तो वाटप करू. अशा पद्धतीनं जर 500 कोटी शेतकऱ्यांनी जमा केलेले 500 कोटी शेतकऱ्यालाच जाणार असतील, यामध्ये राज्य सरकारचा केंद्र सरकारचा कुठलाही रोल असणार नाही. मग ह्या योजनेचं नाव पंतप्रधान पीक विमा योजना कशासाठी, ते शेतकरी पीक विमा योजनाच करायला पाहिजे.
राज्य सरकारचे जे 1 रुपयात विमा योजना होती, तर त्या योजनेमध्ये आता जो तो प्रीमियम आहे, तो प्रीमियम वाढल्याला विरोध आहे तुमचा की तुमच्या ट्रिगरला विरोध आहे?
नाही, प्रीमियम हा शेतकऱ्यांसाठी विषय नाही, कारण 2022 मध्ये जेव्हा प्रीमियम होता तेव्हाही शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे.
23मध्ये 1 रुपयात योजना होती तेव्हाही शेतकऱ्यांनी विमा योजनेत भाग घेतलेला आहे, किंबहुना तो जास्त घेतलेला आहे. शेतकऱ्यांसाठी प्रीमियम हा विषय नाही. माझं नुकसान भरपाई झाल्यावर मला नुकसान भरपाई मिळण्याची हमी पाहिजे आणि राज्य सरकारने हे ट्रिगर काढून घेतल्यामुळे मला नुकसान झाल्यानंतर नुकसान भरपाई मिळण्याची कुठलीही हमी नाही. त्यामुळे या योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली, ज्या शेतकऱ्यांना माहिती होतं. पण बऱ्याच शेतकऱ्यांना आता उशिरा माहीत झालं आणि अशा शेतकऱ्यांना आता पश्चाताप होत आहे की मी पीक विमा योजनेमध्ये का सहभाग नोंदवला.
राज्य सरकारनं तर याच्यावर बदल करताना असं सांगण्यात आलंय की 1 रुपयात योजना असल्यामुळं अनेक लोकांनी बोगस विमा भरला, ते खरं कारण आहे का?
नाही, मुळात राज्य सरकार 1 रुपयाच्या नावाखाली हे जे 4 ट्रिगर त्यांना काढून टाकायचे होते हा त्यांचा मूळ उद्देश होता. दुसरी गोष्ट, त्यांना जो वाढीव खर्च येत होता तो त्यांना कमी करायचा होता. 1 रुपयात पीक विमा योजना झाल्यामुळं बोगस शेतकरी त्यामध्ये विमा भरतायत असं सरकारचं म्हणणं होतं, तर सरकारने त्यांना अटकाव करायला पाहिजे होता. ज्या शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात सरकारच्या मदतीची गरज आहे, विमा योजनेतील नुकसान भरपाईची गरज आहे, त्यांच्यावर तुम्ही अन्याय केला ना हा बदल करून. 1 रुपयात हा विषय नव्हता, 4 ट्रिगर आणि त्यातली हमी हा विषय होता याच्यामध्ये.
यामध्ये कंपन्यांना फायदा होणार आहे की कंपन्यांचा काय रोल असणार आहे आताच्या काळात?
तर पीक विमा योजनेमध्ये साधारणपणे 4 घटक आहेत: शेतकरी, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि पीक विमा कंपनी.
पीक विमा कंपनी.
केंद्र सरकारचा याच्यामध्ये रोल जर आपण बघितला तर तो शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे, पण राज्य सरकारचा या वर्षी जे काय बदल केले त्यामुळे राज्य सरकारचा रोल यामध्ये मदत करण्याचा नाही. राहिला विषय पीक विमा कंपनीचा, तर पीक विमा कंपनी यामध्ये सेवा द्यायला आली आणि ती त्या सेवेचा मोबदला घेते. त्यांच्यासाठी 80-110 फॉर्म्युल्यानुसार 20% नफा मर्यादित ठेवला. त्या 20% त्यांचा ऑपरेटिंग कॉस्ट आणि नफा आहे, त्यामुळं त्यांच्यासाठी जो नफा होणार आहे तो पण काही विषय नाही, तो त्यांच्या सेवेचा मोबदला आहे. 80-110 मुळे त्यांच्या नफ्याला आता अटकाव घालण्यात आलेला आहे, त्यामुळे पूर्वीप्रमाणे बेमाप नफा हा प्रकार राहिला नाही. आपण जर 2020चं उदाहरण घेतलं तर साधारणपणे एकूण जो काही प्रीमियम जमा झाला होता त्याच्या 85% कंपन्यांना नफा झाला होता. पण 23 नंतर 80-110 फॉर्म्युला आल्यानंतर कंपन्याचा हा प्रॉफिट मर्यादित करण्यात आला आहे, त्यामुळे आता कंपन्याचा प्रॉफिट हाही काही चर्चेचा विषय राहिला नाही. आता हा विषय मुळात योजना कोणाच्या फायद्याची इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे.
तुम्ही वेळोवेळी हा प्रश्न मांडत असता पीक विम्याचा. ज्यावेळेस बदल व्हायला सुरू झाले किंवा राज्य सरकारनं बदल सुरू होत केले त्यावेळेसपासून तुम्हाला शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद मिळत आलाय किंवा शेतकऱ्यांचं त्याविषयीचं काय मत होतं?
खरं तर आम्ही चळवळीत काम करणारे लोक आहोत आणि आम्ही वेळोवेळी ह्याविषयी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता पसरवलेली आहे.
पण यावेळेस कुठंतरी आम्ही ही जागरूकता पसरवण्यामध्ये थोडंसं कमी झालो, कारण शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने ह्याच्यात सहभाग घेतला आणि त्यानंतर आता आम्हाला शेतकऱ्याचे जेव्हा फोन येत आहेत की आम्ही यामध्ये तक्रार करावी का, मुळात तक्रार करण्याचं ऑप्शन पर्याय शिल्लक ठेवला नाही, म्हणजे शेतकऱ्यांना ह्याची पुरेशी माहिती नाही. कुठंतरी शेतकरी आणि आमच्यातला संवाद कमी झाला असेल असा मला वाटतं या याच्यामधून.
पण आताच्या वेळेला जी पंतप्रधान पीक विमा योजनेची किंवा राज्य सरकारची जी आहे त्याच्यावर ज्याच्यावर क्लेम करता येतो त्या ॲपवर तर ते ऑप्शन ओपनच आहे.
नाही, क्रॉप इन्शुरन्स ॲप हे भारत सरकारचं ॲप आहे आणि भारत सरकारमार्फत अनेक राज्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजना राबवण्यात येते. सगळ्या राज्यांसाठी ते ॲप ओपन आहे, तसं ते महाराष्ट्रासाठी ओपन आहे. ॲक्च्युअली ते यावेळेस बदल करायला पाहिजे होता, त्याच्यामध्ये ते बंद करायला पाहिजे होतं. त्यामुळे शेतकरी तक्रार करू शकतात, कदाचित त्यांचा डॉकेट ID generate होऊ शकत असेल. मी विमाच भरला नाही त्याच्यामुळे मला माहिती नाही, मी यावेळेस ते प्रयोग करून बघितला नाही. डॉकेट ID generate होत असेल, पण पुढं कंपनीला ट्रिगरच काढल्यामुळं ते त्याची दखल घ्यायची शक्यताच नाही. स्थानिक आपत्तीमध्ये जर शेतकऱ्यांनी आता तक्रार नोंदवली असेल तर त्याची दखल घ्यायचं कंपनीला काही कारणच नाही.
तुम्ही सांगितलं की डॉकेट ID generate होऊ शकतो, पण सध्या गोंधळाची खूप परिस्थिती निर्माण झाली की शेतकऱ्यांनी त्यांचे वैयक्तिक जे नुकसान आहेत तर ते दाखल करतायत, याच्यावर काही पर्याय निघू शकतो का?
यावर काही होणार नाही. शेतकऱ्यांनी खरं तर तक्रार दाखल केली नाही पाहिजे, पण ते करत आहेत, पण त्याचा उपयोग काहीच होणार नाही.
यासोबतच तुम्ही एक म्हणलात की मी स्वतः पीक विमा भरला नाही. आत्ता सध्याच्या घडीला महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे की मागच्या 2 वर्षाच्या तुलनेत आताची, की तुम्ही स्वतः ते काही आकडेवारी आले ते थोड्या आकडेवारीची तुलना करून आम्हाला सांगा.
जे आपण जर बघितलं 2022 मध्ये जवळपास 58 लाख हेक्टरवर विमा संरक्षण होतं शेतकऱ्यांनी काढलेलं, ते आता 1 ऑगस्ट रोजी 49 लाख हेक्टर होतं. पण शासनाने कुणीही न मागता मुदत वाढवली, त्यामुळे ते परत 58,54,000 वर पोहोचलं. म्हणजे कुठेतरी 2022ला प्रीमियम होता तिथपर्यंत आता आपण विमा संरक्षित क्षेत्रामध्ये पोहोचलेलो आहोत. यामध्ये मात्र शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा जो प्रीमियम होता 23-24 मध्ये साधारणपणे 1.5 कोटीच्या आसपास होता, तो आता शेतकऱ्यांना वाढीव 533 कोटी आलाय. शेतकऱ्यांची त्याच्याबद्दल हरकत नाही, पण शेतकऱ्यांना नुकसान झालं तर नुकसान भरपाई मिळण्याची हमी पाहिजे, ती नाही. राज्य सरकारचा प्रीमियम जवळपास 23 मध्ये 4600 कोटी आणि 24 मध्ये 4500 कोटी होता, तो आता 924 कोटीवर आला. योजनेचा फायदा जास्त राज्य सरकारला होणार आहे याच्यामध्ये. केंद्र सरकारचा प्रीमियम 3100 कोटी होता 23 मध्ये आणि 24 मध्ये 3099 कोटी होता, तो त्यांना आता 924 कोटी आला. म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारवरचा बदललेल्या योजनेमध्ये फायदा झाला किंवा त्यांची गुंतवणूक कमी झाली. यामध्ये राज्य सरकारचा फायदाच आहे आणि हे मी आकडेवारीनुसार आपल्याला सांगूही शकतो.
त्या आकडेवारीमध्ये एक आकडेवारी अशी आहे की 2024 मध्ये एकूण पेरणी क्षेत्राच्या किती 75% लोकांनी शेतकऱ्यांनी विमा उतरवला होता. तर तीच आकड्या 2025 मध्ये किती आहे?
2024 मध्ये साधारणपणे 1 कोटी 40 लाख हेक्टरवर पेरणी होती, ती आता 24 मध्ये विमा संरक्षित क्षेत्र होतं 1 कोटी 7 लाख, म्हणजे जवळपास पेरणी क्षेत्राच्या विमा क्षेत्राची तुलना केली तर ती 75% होती. 25 मध्ये आपला पेरणी क्षेत्र जवळपास सारखंच आहे 1 कोटी 39 लाख आणि विमा संरक्षित क्षेत्र आहे 58 लाख, तर हे आहे एकूण पेरणी क्षेत्राच्या 42%, म्हणजे फार प्रमाण कमी आहे. 23-24चा जर विचार केला आपण तर विमा संरक्षित क्षेत्र खूप मोठं आहे. 23-24ची जर तुलना केली तर शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणावर याच्याकडे पाठ फिरवली आहे असं म्हणता येईल आपल्याला.
आताच्या वेळेला ज्यावेळेस शेतकऱ्यांचे नुकसान होतंय त्यावेळेस त्यांना कुठेतरी सरकारकडून मधल्या काळामध्ये अग्रिम स्वरूपात रक्कम आधीच्या काळात दिली जायची. आता या वर्षीच्या काळात किंवा या योजनेत तशी काही आहे का व्यवस्था किंवा नोंद करण्यात आली नियमात?
नाही, ती जी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे जे ट्रिगर होतं का ते काढून टाकण्यात आलेलं आहे आता. त्यामुळं आता असं 25% आगाऊ पीक विमा वगैरे काही प्रकार राहिला नाही, ते काही मिळणार नाही. तुमचं कितीही नुकसान हो, पीक विमा योजनेमध्ये तुमचं जे काही नुकसान तुम्हाला मिळणार आहे ते फक्त पीक कापणी प्रयोग आधारित आहे, ते सीझनच्या शेवटी, आणि ते सगळंच अधोरेखित नुकसान होईल त्यामध्ये असं मला तरी काही वाटत नाही.
एक उदाहरणादाखल आम्हाला तुमच्या समजा मंडळातले काही नदीकाठची गाव असतील किंवा काही ज्या भागात नुकसान झालंय आणि ज्या भागात नुकसान झालेलं नाही तर ते कशा पद्धतीने पीक शेवटी पीक कापणी प्रयोगाचा असतं, तो एक आम्हाला मुद्दा असतो.
आता आपण तूर पीक लक्षात घेऊया. तूर पिकामध्ये साधारणपणे तालुका क्लस्टर असतो, म्हणजे तालुक्यातले <coughs> सर्व मंडळ एकत्र केलेले असतात किंवा 2-3 मंडळ. मी ज्या पालम तालुक्यातून येतो त्या तालुक्याचं उदाहरण सांगतो. साधारणपणे 82-84 गावं आहेत, यामध्ये तालुका क्लस्टर आहे तुरीसाठी, म्हणजे 9 गावामध्ये 18 पीक कापणी प्रयोग होतात. मला सांगा, 9 गावातील पीक कापणी प्रयोगाचा निष्कर्ष तुम्ही 82-84 गावावर लागू करता, शक्य आहे का सर्व ठिकाणची आकडेवारी बरोबर येईल? तुम्ही हे जे 9-18 पीक कापणी प्रयोग आहेत ते तुम्ही रँडमली जरी निवडत असाल तरी हे पीक कापणी प्रयोग ज्या ठिकाणी क्षेत्र बाधित झालंय कीड, रोग किंवा पुरामुळे, ते जर क्षेत्र पीक कापणी प्रयोगात आलंच नाही तर ते नुकसान कसं अधोरेखित होईल? अशा वेळेस शेतकऱ्यांना वैयक्तिक नुकसान भरपाईचा मार्ग, मग ते स्थानिक आपत्ती असेल किंवा काढणी पश्चात, हे दोन पर्याय शेतकऱ्यांसाठी, हे दोन ॲड ऑन ट्रिगर शेतकऱ्यांसाठी योजनेमध्ये असणं गरजेचं होतं, ते सरकारने काढून टाकले. पीक कापणी प्रयोगामध्ये 82 गावासाठी 9 गावं प्रतिनिधित्व करू शकत नाहीत. त्यामुळं हे अतिशय चुकीचं झालेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना न्याय भेटणार नाही.
एक असा प्रश्न आहे की केंद्र सरकार एक सर्वोच्च आहे आणि त्याच्यात राज्य सरकारनं ती आता तर सरकार दोन्हीकडे एकच आहे, तर मग राज्य सरकारनं या योजनेत, केंद्राच्या योजनेत कशामुळे बदल केले असेल, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर आपल्या एकंदरीत मुलाखतीतला हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण राज्य सरकारनं का बदल केले हे सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, राज्य सरकारवर बोजा खूप वाढला. मग राज्य सरकारने आता दात करून पोट भरण्याचं काम सुरू केले, कुठंतरी बचत करता येईल म्हणून. मी सुरुवातीसच सांगितलं की राज्य सरकारला 23-24 मध्ये साधारणपणे 4,500 कोटी विमा हप्ता द्यावा लागायचा, तो 924 वर आला. का आला? कारण 4 ट्रिगर काढून घेतल्यामुळं रिस्क कमी झाली, त्यामुळे कंपनींनी कोटेशन कमी भरले, प्रीमियम कमी झाला. बरं, यामध्ये राज्य सरकारचा फायदा एवढाच आहे का? म्हणजे आधी 4,500 कोटी भरावं लागत होते आणि आता 924 कोटी म्हणजे 36 कोटीची बचत झाली. नाही, माझ्या अंदाजाप्रमाणे राज्य सरकारला यापेक्षा मोठा फायदा आहे याच्यामध्ये. एक ढोबळ मानाने आपण गृहीत धरू की मी सुरुवातीसच सांगितल्याप्रमाणे 2,500 कोटी प्रीमियम जमा झाला, ज्यामध्ये 500 कोटी शेतकऱ्यांचे, 1,000 कोटी राज्य सरकारचे आणि 1,000 कोटी केंद्र सरकारचे. 80-110 फॉर्म्युल्यानुसार कंपन्याला 20% नफा आणि ऑपरेटिंग कॉस्टसाठी 20% रक्कम आहे. 2,500 मधले 20% गेले, राहिले 2,000 कोटी. ह्या 2,500 कोटीमध्ये परत जर 20% नुकसान भरपाई द्यावं लागली पीक कापणी प्रयोग आधारित, जो की एकच ट्रिगर सध्या शिल्लक आहे. 20% का म्हणतोय मी, कारण 2020-21 मध्ये साधारणपणे 20, 15, 20% एवढीच पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई एकूण प्रीमियमच्या. तर तोच नियम जर आपण यावर्षी लागू केला, गृहीत धरला, तर 500 कोटी द्यावं लागणार आहेत. मी सुरुवातीस सांगितले की हे 500 कोटी शेतकऱ्यांनीच उभे केलेले आहेत. शिल्लक राहिले 1,500 कोटी. 1,500 कोटीमध्ये 1,000 कोटी राज्य सरकारचे आणि 500 कोटी आता केंद्र सरकारचे शिल्लक राहिलेत, कारण केंद्र सरकारच्या 1,000 कोटीमधले 500 कोटी कंपन्याच्या प्रॉफिट आणि ऑपरेटिंग कॉस्टसाठी गेलेले आहेत. मग 80-110 फॉर्म्युल्यानुसार 80% पेक्षा कमी नुकसान भरपाई द्यावी लागली तर उर्वरित रक्कम राज्य सरकारला परत जाणार आहे. म्हणजे राज्य सरकारने जे काही पैसे लावले ते त्यांना येणारच आहेत, पण केंद्राच्या हिश्श्याचे 500 कोटी त्यांना येणार आहेत. राज्य सरकार पीक विमा योजनेतील सगळ्यात मोठा लाभार्थी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी जी आकडेवारी सांगितली ती at the end of season जर जुळली तर राज्य सरकार पंतप्रधान पीक विमा योजनेतला सगळ्यात मोठा लाभार्थी असणार आहे. म्हणजे राज्य सरकारला एकही रुपया न लावता 500 कोटीचा फायदा होणार आहे. हमीभाव योजना म्हणता येणार नाही, पण एक हमीभावाची तरतूद आहे. त्याचं सूत्र आहे की बाबा लागवड खर्चावर तुमचा उत्पादन खर्चावर तुम्हाला 50% नफा.
उत्पादन.
राज्य सरकारला तो फॉर्म्युला परफेक्ट लागू होतोय, तो शेतकऱ्याला हो का न हो, पण राज्य सरकारला परफेक्ट लागू होतो, लावून घेतो, मग शेतकऱ्याला देणार नाही तो फॉर्म्युला.
सरकार स्वतःला लावून घेतोय, पण शेतकरी
अशी परिस्थिती आहे आता. म्हणजे आपल्या जी काही आता ही चर्चा झाली त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, राज्य सरकारनं का बदल केले, तर त्याचं उत्तर मला असं तरी वाटतंय
आणि कदाचित लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना जो अर्थव्यवस्थेवर राज्याचा जो मोठ्या प्रमाणात जो भार आहे तो कुठंतरी समतोल साधण्याचा हा
साधण्यासाठी हा त्यांनी केलेला प्रयत्न असू शकतो असं आपण म्हणायला भरपूर वाव आहे.
एकंदरीत आपण राज्य सरकारने जे पिक विमा योजनेत जे बदल केलेत, जे ट्रिगर 4 बदल आहेत, त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा ट्रिगर आहे की वैयक्तिक लाभावर त्यांना क्लेम करता येत होता, तो आता वैयक्तिक नुकसानीवर जो क्लेम करता येत होता तो आता करता येणार नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जो काही पीक विम्याचे जे पैसे भेटणार होते तर ते पीक शेवटी पीक कापणी प्रयोगांती सगळ्या मंडळावर आणि त्या तिथल्या तालुका बेसवर जो काही त्यांचे नियम आहेत त्याच्यावर भेटणार आहे. तर या संदर्भात आपण हेमचंद्र शिंदे सरांची सविस्तर माहिती घेतली त्यांच्याकडून आणि शेतकऱ्यांच्या हे लक्षात येणं गरजेचं आहे की पीक विमा योजना असेल किंवा अतिवृष्टी असेल की राज्य सरकार कशा पद्धतीनं कुणालाही न कळू देता कशा थोडे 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 बदल करतं आणि स्वतःचा फायदा करून घेतं आणि इथं शेतकऱ्यांनाच मारलं जातं. तर या एकंदरीत या सगळ्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्याकडे काही पीक विम्याच्या संदर्भातली माहिती असेल ती आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला तुमच्या काय या विषयावर मत आहे ते पण आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.